नमस्कार, मी सर्जेराव दाभाडे. आपण पाहत आहोत पतसंस्थांची कर्ज वसुली व एस आर ओ यांची कार्यपद्धती. एस आर ओ म्हणजे विशेष वसुली व विक्री अधिकारी. या विषयावर आपण अनेक व्हिडिओ वसुली अधिकारी यांच्या अभ्यासासाठी बनवले आहेत. उद्देश हाच की कर्ज वसुली अधिकारी यांना वसुली करताना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. पुस्तके वाचून किंवा भाषणे ऐकून निश्चित कारवाई कशी करावी हे समजत नाही, म्हणून हा प्रपंच. काही कर्जदार हे शहरात राहतात व कर्ज घेतात, काही भाडेतत्वावर असतात, ते रूम सोडून दुसरीकडे राहावे जातात, तेव्हा कर्ज वसुलीची समस्या येते. तेव्हा गावाकडे वसुलीसाठी मोर्चा वळवावा लागतो किंवा गावाकडील शेती तारण ठेवून कर्ज घेतले जाते. अशा वेळी जमिनीचा सातबारा मिळवणे, बोजा नोंद करणे, जप्ती करणे, ताबा घेणे यासाठी जमीन महसूल अधिनियमाप्रमाणे कारवाई करावी लागते. त्यावेळी तलाठी कार्यालयाशी पत्रव्यवहार करायला लागतो. तलाठी कार्यालयाशी पत्रव्यवहार करताना तलाठी यांच्याशी पत्रव्यवहार होतो. या संदर्भातील तलाठी आणि कर्ज वसुली या संदर्भातील आपण चार भाग म्हणजे चार व्हिडिओ आपण बनवले आहेत. भाग एक, दोन, तीन, चार व फेरफार संबंधातला एक व्हिडिओ आहे. ते चार व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. जमीन महसुलाप्रमाणे आपण बोजा चढवून पुढील कारवाईसाठी ते बनवलेले आहेत. तर ते जे व्हिडिओ आहेत कर्ज वसुली व एस आर ओ यांची कार्यपद्धती भाग एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस यामध्ये फेरफार पत्रव्यवहार कसा करावा, मंडलाधिकाऱ्यांची सुनावणी, आदेश कसे द्यावेत, तलाठी यांचे आलेले पत्र यात या तक्रारीचा खुलासा कसा करावा, या आपण एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस जे भाग बनवलेले आहेत कर्ज वसुली व एस आर ओची कार्यपद्धती यामध्ये, त्याच्यामध्ये आजचा व्हिडिओ आहे यासाठीच की यापुढे माननीय तलाठी हा शब्द न वापरता त्यापुढे तलाठी या शब्दाचे शासनाच्या जी आरमुळे जे नामकरण झालेले आहे ते आहे ग्राम महसूल अधिकारी. तर चला तर पाहूया या संदर्भातील व्हिडिओ.
तर पाहूया, महाराष्ट्र सरकारने तलाठी या शब्दाचे नामकरण जे केलेले आहे ग्राम महसूल अधिकारी, हे करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासनाचा एक जी आर आहे, त्या जी आरद्वारे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या बदलामुळे तलाठी हे पद आता ग्राम महसूल अधिकारी म्हणून ओळखले जाईल आणि या पदावरील व्यक्तींना गावातील महसुलाची कामे हाताळण्यासाठी ग्राम महसूल अधिकारी हे पदनाम दिले जाईल. नामकरणाचा तपशील जो आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस शासन निर्णय इथे दिलेला आहे. उद्देश हा की तलाठी या पदाच्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्यामध्ये सुधारणा करणे आणि ते अधिक सक्षम करणे, हे आपण माहितीसाठी घेत आहोत. बाकी जे आपल्याला सांगायचे की ते आपल्या व्हिडिओच्या संदर्भात काय आहे ते आपण पुढे बघणार आहोत. तर याच्यामध्ये आपण पाहिलं की आता यापुढे आपण जे म्हणत होतो की तलाठी, माननीय तलाठी, तर कधी कधी आपण असं म्हणतो गाव कामगार तलाठी, बरोबर. त्याऐवजी आता यापुढे आपल्याला ग्राम महसूल अधिकारी म्हणून आपल्याला इथून पुढे उल्लेख करावा लागेल. आता जमिनीवर सातबारा बोजा नोंद, तलाठी व कर्ज वसुली या संदर्भातले आपले व्हिडिओ आहेत. तर त्याच्यामध्ये आपण पाहिलं की तिथं या ग्राम महसूल अधिकारी यांच्याशी आपल्याला काय करायला लागतं, तर कर्जदार जामीनदार यांच्या गावची जमीन बोजा चढवण्यासाठी त्यांच्याकडून आता या ठिकाणी आपण वापरायचे ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडून सातबाराची माहिती मागवणे, तहसील कार्यालय, गाव कामगार तलाठी हे आता पुन्हा पुन्हा हे आपल्याला आहे त्या उल्लेख आपल्याला काय करायचं आहे, ग्राम महसूल अधिकारी यांना बोजा नोंद करण्यासाठी आदेश देणे. या ठिकाणी मुद्दाम आपण ठेवलेला आहे ग्राम तलाठी, कारण आपण याच्यावरच हे विशेष करून भर देतोय की आपल्याला यापुढे ग्राम महसूल अधिकारी म्हणून हे करायचं आहे. तर ग्राम महसूल अधिकारी यांच्या संदर्भात बोजा नोंद नोंद न केल्यास त्यांना स्मरणपत्र पाठवणे, वारसा हक्काने नोंद घेणे इत्यासाठी आदेश देणे द्यायचे आहेत. त्यांना कोर्ट अवमानपत्र देण्यासंदर्भात पुढील कारवाई करायची आहे. ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडून आलेल्या पत्रांना उत्तर द्यायचे आहेत. ते एवढे सर्व पत्रव्यवहार करून सुद्धा दखल न घेतल्यास आपल्याला पुढील कारवाईसाठी कारणे दाखवा नोटीस देणे, संबंधित थकबाकीदार थकबाकीदार व त्यांचे नातेवाईक यांनी बोजा नोंद केलेल्या तक्रारीवरून मंडल अधिकारी यांच्याकडे ज्या सुनावण्या लावल्या जातात त्याचा खुलासा आपल्याला करायचा आहे. अशा अनेक प्रकारच्या समस्या ज्या आहेत या ग्राम महसूल अधिकारी यांच्याशी आपल्याला पत्रव्यवहार करताना करावे लागणार आहेत.
तर यापुढे आपल्याला काय करायचंय, तर इथे आपण माननीय तलाठी काय ठिकाणी म्हणतोय, काय ठिकाणी गाव कामगार तलाठी आपण म्हणतोय. तर यापुढे आपल्याला काय करायचंय, या शब्दाचं आहे ना, या जी आर नुसार आपल्याला काय करायचंय, तर यापुढे महसूल ग्राम महसूल अधिकारी यांच्याशी पत्रव्यवहार करताना खालीलप्रमाणे तो करायचा आहे. आपण कसं म्हटलं होतं की पहिलं प्रति गाव कामगार तलाठी, गाव असेल ते वगैरे काय असेल, तालुका जिल्हा वगैरे, त्या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, तर इथे आता इथून पुढे माननीय ग्राम महसूल अधिकारी सो तलाठी कार्यालय या असं आपल्याला यापुढे काय करायचं आहे, पत्रव्यवहार करताना आपल्याला हा उल्लेख करायचा आहे, माननीय ग्राम महसूल अधिकारी. यासाठीच हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. खाली उद्देश हाच की इथून पुढे तलाठी किंवा गाव कामगार तलाठी हा शब्द न वापरता आपल्याला काय करायचंय, माननीय ग्राम महसूल अधिकारी या नावाने आपल्याला इथून पुढे आपल्याला काय करायचंय, पत्रव्यवहार करायचा आहे. यूट्यूबवरील व्हिडिओ ग्राम महसूल अधिकारी यांच्या संदर्भात जे आहेत ते व्हिडिओ आपण बघूया. तलाठी का पहिले दिले त्यामुळेच आपण असा इथे उल्लेख केलेला आहे. तलाठी आणि कर्ज वसुली भाग एक, हे पतसंस्थांची कर्ज वसुली व एस आर ओ कार्यपद्धतीचा भाग आहे बावीस. दुसरा आहे तलाठी आणि कर्ज वसुली भाग दोन, म्हणजे ग्राम महसूल अधिकारी भाग दोन, कारण पहिलेच व्हिडिओ टाकले त्यामुळं पत्रव्यवहाराचे नमुने व आदेश, कर्ज वसुली व एस आर ओ यांची कार्यपद्धती भाग तेवीस, ग्राम महसूल अधिकारी आणि कर्ज वसुली भाग तीन, म्हणजे एक दोन तीन चार भाग आहेत तसे. मंडल अधिकारी सुनावणी खुलासा, म्हणजे आपल्या मेन विषयाचा हे आहे कर्ज वसुली व एस आर ओ यांची कार्यपद्धती भाग चोवीस. चौथा आहे ग्राम महसूल अधिकारी आणि कर्ज वसुली, चौथा भाग आहे ग्राम महसूल अधिकारी यांना पाठवलेल्या पत्राचा खुलासा व इतर तक्रारी यांचा भाग. तर हे आपण या ठिकाणी का उल्लेख केलेला आहे की जे मागे जे ऑलरेडी व्हिडिओ टाकलेले आहेत त्याच्यामध्ये जे आपला जो उल्लेख झालेला आहे सगळा तलाठी म्हणून, तर त्या ठिकाणी आपल्याला ग्राम महसूल अधिकारी हा उल्लेख करायचा आहे. तर आज इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.